तुझ्यासाठी राधे अवतार धरिला, तुझ्यासाठी राधे अवतार धरिला, तुझ्यासाठी राधे आलो गोकुळाला, तुझ्यासाठी राधे आलो गोकुळाला. कंसाच्या बंदिशाळी माझा जन्म झाला, कंसाच्या बंदिशाळे माझा जन्म झाला. ऐक राधे सांगतो तुला, ऐक राधे सांगतो तुला, ऐक राधे सांगतो तुला, तुझ्यासाठी राधे अवतार धरिला, तुझ्यासाठी राधे अवतार धरिला. मथुरेच्या वाट झाडी लई दाट, मथुरेच्या वाट झाडी लई दाट, गोवर्धन पर्वतावर तुझी माझी भेट, तुझ्यासाठी राधे अवतार धरिला, तुझ्यासाठी राधे आलो गोकुळाला, तुझ्यासाठी राधे आलो गोकुळाला. एका जनार्दनी नंदाचा लाल, एका जनार्दनी नंदाचा लाल, तिन्ही ताळी माझं दर्शन, तुझ्यासाठी राधे अवतार धरिला, तुझ्यासाठी राधे आलो गोकुळाला. ऐक राधे सांगतो तुला, ऐक राधे सांगतो तुला.